शिवसेना विभाग समन्वयक युगंधर प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश भोईर यांच्या पुढाकाराने संपूर्ण प्रभागामध्ये दिवाळीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना ठाकरे पक्षाच्या ठाणे उपजिल्हा संघटिका महेश्वरी तरे, ठाणे शहर समन्वयक माजी नगरसेवक संजय तरे, विभाग प्रमुख मयूर पैलकर, उपविभाग प्रमुख मनोहर पाटील, उपविभाग प्रमुख सत्यवान कदम, आझाद नगर शाखा प्रमुख संतोष दंत, वृंदावन शाखा प्रमुख किशोर सुर्वे, वृंदावन सेवा संघम मंदिराचे अध्यक्ष VP Raman, Jayakar मामा, विजय राघवन, वीर बजरंग मंडळाचे अध्यक्ष रमेश सनगरे, दीपक चव्हाण, विशाल बच्छाव, संतोष नांदगावकर, विकास भोईर, सागर काटकर, दीपांकर, मनोहर निकम तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी, शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी योगेश भोईर यांच्या वतीने सर्व ठाणेकर नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सर्व सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. आजचं कार्यक्रम घेण्याचं उद्दिष्ट हेच आहे की जे सुरक्षा रक्षक ज्या 24 तास आपल्या सुरक्षासाठी 365 दिवस कार्यरत असतात आणि सण असो काय असो ते त्यांची ड्युटी नेहमी बजावत असतात. अशा वेळी दिवाळी त्यांच्या समवेत आनंद लुटण्याचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि सर्वांच्या साथीने हा कार्यक्रम यशस्वी होण्यास मदत झाली. विभाग प्रमुख मयूर पेलकर, आमच्या उपजिल्हा संघटिका महेश्वरीताई तरे, संजयजी तरे, शाखा प्रमुख संतोष दंत, विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख मनोहर पाटील आणि आमचे कदम साहेब, किशोर सुर्वे आणि शंकर शिंदे साहेब या सर्वांनी कार्यक्रमास सहकार्य करून कार्यक्रमाची शोभा वाढवण्यास मदत केली, त्याबद्दल त्यांचा आभार. आणि सर्व सुरक्षा रक्षकांना खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा. धन्यवाद.